नमस्कार, मी D P Sharnagat. मी आपल्याला बी एस सी डिग्रीचे शिक्षण घेतले त्यावेळचे प्रॅक्टिकल शिक्षणाचे महत्त्व, आपल्या स्वहस्ते त्यावेळी तयार केलेली रेकॉर्डचे छायाचित्र अगदी शेवटपर्यंत आपण बघावे. रेकॉर्ड बुकची हालत आपण बघू शकता, थोडी खस्ता झालेली आहे, तरी मी आपल्याला आपल्या आठवणी या रेकॉर्डच्या माध्यमातून व्यक्त करत आहे. डिग्रीचे शिक्षण घेत असताना प्रॅक्टिकल्स रेकॉर्ड म्हणजे आमच्यासाठी फक्त वही नव्हती, तर आमच्या कष्टाची ओळख होती. हर्मानिया, डोलिओलम, एम्फिऑक्सिस. आकृत्या काढतानाचा जो अनुभव, स्वतः हाताने आकृत्या काढण्याचा आनंद, स्केल पेन्सिल वापरून मेहनत, परिपूर्ण आकृतीसाठी घेतलेली वेळ, प्रत्येक आकृती नीट काढण्यासाठी तासनतास मेहनत घेतली जायची. प्रॅक्टिकल्स सबमिशनची जी धावपळ, सबमिशनचा जो आदल्या दिवशी म्हणजे सबमिशनच्या आदल्या रात्री जागून प्रॅक्टिकल्स पूर्ण केल्याच्या आठवणी आजही ताज्या आहेत. आज व्हिडिओ तयार करताना तो तासनतास मेहनत घेतलेला सुवर्ण काळ पुन्हा एकदा डोळ्यासमोर उभा राहतो. आजच्या विद्यार्थ्यांसाठी संदेश, प्रॅक्टिकल्स हे फक्त मार्क्ससाठी नाही. दुसरा संदेश, मेहनत, संयम आणि शिस्त शिकवतात. तिसरा संदेश, भविष्यातील पायाभूत शिक्षण आहे. आजचे विद्यार्थी हे आपल्या विषयाचे प्रॅक्टिकल्स मन लावून तयार करा, कारण ह्याच आठवणी उद्या आपल्याला अभिमान देतील. थोडक्यात सांगायचे झाले तर डिग्री करत असताना तयार केलेले प्रॅक्टिकल्स रेकॉर्ड म्हणजे आमच्या मेहनतीची साक्ष होती. स्वतः काढलेल्या आकृत्या, झालेल्या चुका, सबमिशनची घाई आणि मित्रांची साथ. आज हे व्हिडिओ तयार करताना, पाहताना सगळ्या आठवणी पुन्हा जिवंत झाल्यासारख्या वाटतात. तो काळ शिकवण देऊन गेला आणि आमचं आयुष्य घडवून गेला. माझी ही आठवण आपल्याला कशी वाटली, कृपया मला कळवावे. आपल्या सगळ्यांचे धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.